Real Maharashtra twenty four news, आम्ही दाखवतो सत्य.
संदेश होईल की संविधानाची अंमलबजावणी अ, ही काटेकोरपणे व्हायला पाहिजे. त्यामुळे लोकांना, जनतेला पूर्ण न्याय मिळेल, त्यांचा मूलभूत अधिकार त्यांना मिळाला पाहिजे. जे संविधानामध्ये मूलभूत अधिकार दिलेले आहेत ते मूलभूत अधिकार जनतेपर्यंत पोहोचत नाही. याच्यामध्ये प्रशासन कुठेतरी कमी कमी पडतं. त्याच्यामुळे याची मूलभूत अधिकाराची अंमलबजावणी पूर्ण स्तरावरून व्हायला पाहिजे, न्यायालयीन स्तरावरून व्हायला पाहिजे, प्रशासकीय स्तरावरून व्हायला पाहिजे, महसूल स्तरावरून व्हायला पाहिजे. पण या ठिकाणी ते, अ, झालेले दिसत नाही. एवढंच यामध्ये सांगू इच्छितो. सर्व भारतीयांना संविधानाच्या शुभेच्छा. संविधानविषयी जागरूकता झालेली नाही, हे शासनाला जागरूकता करायची नाही, हे पक्षीय राजकारण करतात हे. त्याच्यामुळे ह्याला संविधानाविषयी देणे घेणे नाही. संविधानाचा फायदा उचलण्यासाठी सर्व राजकीय पक्ष आहेत, पण संविधानाची जागृती करण्यासाठी कोणीही नाही. आज अ, जरी आचारसंहिता असेल, महाराष्ट्रामध्ये आचारसंहिता असेल, बीड जिल्ह्यामध्ये आचारसंहिता असेल, पण कुणी एकत्र येऊन सुद्धा, सर्व पक्ष एकत्र येऊन सुद्धा संविधानाची बैठक घेतलेली नाही, संविधानाचा गौरव केलेला नाही. खेद वाटतो.